उदय सामंत पक्षात वेगळा गट करून भाजपामध्ये जाण्याची चर्चा, मात्र चर्चा खोट्या असल्याचा योगेश कदम आणि उदय सामंत यांचा दावा. पश्चाताप होणार नाही हा शब्द देतो, सामंतांचं वक्तव्य. नवी मुंबईत अमित ठाकरेंचं शक्तीप्रदर्शन. अमित ठाकरे नोटीस स्वीकारण्यासाठी नेरूळ पोलीस ठाण्यात दाखल. शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून अमित ठाकरे पोलीस स्टेशनमध्ये. पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नीची आत्महत्या. आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा नातेवाईकांचा आरोप. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल. घटना घडली तेव्हा घरात नव्हतो, पत्नी गौरी यांच्या आत्महत्येवर अनंत गर्जे यांचं स्पष्टीकरण. घरी पोहोचलो तेव्हा घरचे दरवाजे आतून बंद होते, गर्जेंची माहिती. डॉक्टर गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली असं वाटत नाही, अंजली दमानी यांनी व्यक्त केला संशय. पंकजा मुंडे यांनी कारवाईसाठी पोलिसांना फोन करायला हवा होता, दमानी यांची मागणी. अजित पवारांपाठोपाठ चंद्रशेखर बावनकुळेंचीही मतदारांना दमदाटी. माझ्याकडे पट्टे देण्यासाठी महसूल मंत्री म्हणून पेन आहे, पट्टे पाहिजे तर भाजपला मत द्या, बावनकुळेंचं विधान. मी माझी भूमिका मांडतो, विरोधकांच्या आरोपाला महत्त्व देत नाही, निधीबाबत केलेल्या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार ठाम. ज्या वॉर्डात मतं कमी पडतील त्यांनी ठरवून ठेवावं, आपलं काही खरं नाही, कुणीही निगेटिव्ह चर्चा केली तर खैर केली जाणार नाही, मंत्री हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांना दमदाटी. एकनाथ शिंदेसोबत कोणताही दुरावा नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. दुरावा आहे असं म्हणणं हा वेड्याचा बाजार, फडणवीसांनी विरोधकांवर साधला निशाणा. शिंदेनीही नाराजीच्या चर्चा फेटाळल्या. भाजपा नेते रावसाहेब दानवे आणि आमदार बबनराव लोणीकर यांच्यात दिलजमाई. अनेक वर्षानंतर दोन्ही नेते एकाच मंचावर. आम्ही एकत्र आलो याचं काही लोकांना दुःख होईल, दानवेंचं नाव न घेता अर्जुन खोतकरांना टोला. अकलूजच्या आदर्श राजकारणाची वाट लागली, बँका, पतसंस्था, जमिनी आणि कोंबड्याही विकून खाल्ल्या, मंत्री जयकुमार गोरे यांचं विजयसिंह मोहिते पाटलांवर टीकास्त्र. जिल्हा परिषद निवडणूक पुन्हा लांबणीवर जायची शक्यता, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी व्यक्त केला अंदाज. कोर्टात सुरू असलेल्या प्रकरणामुळे निवडणूक लांबणीवर जायची अजित पवारांनी वर्तवली शक्यता. कोल्हापुरात टीईटी पेपर फोडण्याच्या तयारीत असणारी टोळी जेरबंद, 9 संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आरोपींमध्ये परीक्षार्थी आणि शिक्षकांचाही सहभाग.